नमस्कार सर्वांना. काडीची पेटी रिकामी झाल्यानंतर हा बॉक्स आपण सर्वजण टाकून देतो, पण हा रिकामा बॉक्स टाकून न देता आपण रोजच्या उपयोगामध्ये त्याचा कशा प्रकारे उपयोग करू शकतो हेच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं बघू शकता रिकामा काड्याची पेटीचा बॉक्स घेतलेला आहे. याच्यामध्ये मी अगदी पाच ते सहा बारीक अशा कापराच्या वड्या याच्यामध्ये टाकलेल्या आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये अगदी दहा ते बारा इथं मी लवंग घेतलेले आहे आणि ते लवंग देखील आपण ह्याच्यामध्येच काड्याच्या पेटीच्या बॉक्समध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर हा काड्याच्या पेटीचा बॉक्स आपण इथं आता बंद करून घ्यायचा आहे किंवा लावून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने किंवा त्यानंतर मी इथं एक काटेरी पिन घेतलेली आहे. काटेरी पिनच्या मदतीने इथं काड्याच्या पेटीचा बॉक्सचा जो काही साईडचा भाग आहे तिथं मी अशा पद्धतीने होल पाडून घेणार आहे. तुम्ही सुईने सुद्धा इथं होल पाडून घेऊ शकता किंवा नाही पाडले होल तरीही चालेल. फक्त काड्याच्या पेटीचा थोडासा भाग इथं ओपन ठेवला, थोडासा इथं जर ठेवला ना तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्ही कपाटामध्ये किंवा जिथं कुठं कपाटामध्ये आपल्या जे काय आपण कपडे वगैरे साड्या वगैरे ठेवतो कपाटामध्ये ना खूप असा पावसाच्या दिवसामध्ये कुबट वास येतो. तर असे हे रिकाम्या बॉक्समध्ये काडीच्या पेटीच्या रिकाम्या बॉक्समध्ये तुम्ही कापूर आणि लवंग ठेवून कपाटामध्ये एक सुगंध छान असा येईल, वास देखील छान येईल, कुबट वास येणार नाही. त्यानंतर दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे तर इथं जे काही आपण ब्लाऊजचे बटन वगैरे किंवा हुक वगैरे वापरतो किंवा जर तुम्ही शिलाई काम करत असाल तर तुमच्याकडे रंगीबेरंगी ब्लाऊजचे बटनसुद्धा असतील तर एकाच वेळेस सर्व बटन असे मिक्स झाले किंवा शर्टचे बटन असतील, घरामध्ये सर्वांचेच असतात, तर शर्टचे बटन वगैरे काही ना काही असतील तर ते आपण काय करतो की इतर वेळेस याच्यामध्ये ठेवून देतो. पण एकाच रंगाचे किंवा वेगवेगळ्या कलरचे असतील तर एका कलरचे जे काही बटन असतील, ब्लाऊजचे बटन असेल तर ते तुम्ही अशा पद्धतीने रिकाम्या काड्याच्या पेटीच्या बॉक्समध्ये ठेवू शकता, जेणेकरून बॉक्सचा उपयोगसुद्धा होईल आणि आपल्याला ते सापडायलासुद्धा लवकर सापडतील आणि लक्षातसुद्धा राहतं की ह्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या कलरचे असे बटनसुद्धा ठेवलेले आहेत. तर असे हे शर्टचे बटन किंवा ब्लाऊजचे बटन ठेवण्यासाठी सुद्धा तुम्ही इथं काड्याच्या पेटीचा उपयोग करू शकता. त्यानंतर अजून छान छान अशा टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच काड रिकाम्या काड्याच्या पेटीच्या बॉक्समध्ये आपण अजून काय वस्तू ठेवू शकतो. तर त्यानंतर इथं बघू शकता आपण महिला किंवा गृहिणी काटेरी पिना वापरतो. आता काटेरी पिना वापरत असताना त्या आपण प्रवासामध्ये नेत असताना आपण पर्समध्ये अशा मोकळ्या टाकून दिल्या की ते लवकर हाताला सापडत नाही किंवा घरामध्ये सुद्धा असताना बारीक ह्या पिना लवकर आपल्याला सापडत नाही. तर त्यासाठी इथं काडीच्या पेटीच्या रिकाम्या बॉक्समध्ये अशा पद्धतीने आपण बारीक अशा काटेरी पिना जर ठेवल्या तर अशा पद्धतीने बघा तुम्ही ह्या काडीच्या पेटीचा बॉक्सचा उपयोगसुद्धा होतो आणि याच्यामध्ये पिनासुद्धा अगदी व्यवस्थित अशा राहतात. त्यानंतर अजून एक महत्त्वाची टिप सांगायला गेलं तर आपण जेव्हा आपण कधी मंदिरामध्ये दर्शनाला जातो, देवदर्शनाला जातो तर आजूबाजूला म्हणजे जवळ जात असताना देवदर्शनाला मंदिरामध्ये जात असताना कापूरवड्या आपण थोड्याशा नेत असतो, पण ताटामध्ये जर त्या आपण उघड्या वगैरे अशाच नेल्या ना तर लगेच कापूर उडून जातो, कापूर कमी होतो. पण काड्याच्या पेटीच्या रिकाम्या बॉक्समध्ये अशा पद्धतीने कापूरवड्या नेल्या तर तो कापूरवड्यासुद्धा टिकून राहतात. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची अजून एक महत्त्वाची टिप सांगायला गेलं तर आपल्या घरामध्ये खिळे वगैरे टाचण्या वगैरे असतात बारीक अशा, आणि त्या आपल्याला घरामध्ये ठेवण्यासाठी बऱ्याच वेळा जर त्या मोकळ्या ठेवल्या तर हातांना वगैरे टोचण्याची किंवा लागण्याची शक्यता असते बघा. तर त्यासाठी काय करायचं आहे, काडीच्या पेटीच्या रिकाम्या बॉक्समध्ये अशा पद्धतीने टाचण्या वगैरे बारीक वगैरे जे काही खिळे असतील ज्या हे रिकाम्या बॉक्समध्ये बसतील अशा पद्धतीच्या ह्याच्यामध्ये ठेवायच्या आहे. आणि अशा पद्धतीने आपण रिकाम्या बॉक्समध्ये खिळे टाचण्या वगैरे ठेवू शकतो, म्हणजे याचा उपयोगसुद्धा होईल आणि आपल्या लक्षातसुद्धा राहील की ह्याच्यामध्ये आपण खिळे टाचण्या वगैरे ठेवलेल्या आहेत. त्यानंतर अजून एक महत्त्वाची टिप्स म्हणजे रिकाम्या काड्याच्या पेटीच्या बॉक्सची. जेव्हा पण आपण देवदर्शनाला किंवा मंदिरामध्ये जात असतो तर तेव्हा आपल्याला कुंकवाचा जे काही पंचपाळा असतं ना ते पंचपाळा नेणं शक्य नसतं, कारण पंचपाळा आपण जर हातामध्ये नेलं तर ते कुंकू सांडण्याची शक्यता असते आणि पंचपाळा आपल्याला हातातच धरून ठेवावं लागतं. तर त्यासाठी काय करायचं की तर काड्याच्या पेटीचा जो काही रिकामा बॉक्स आहे तर मी इथं त्याच्या मधोमध सेंटरला इथे एक जो काही थोडासा कागद बी तुकडा इथं क कट करून घेतलेला आहे आणि तो मधोमध इथं ठेवून घेतलेला आहे बघा अशा पद्धतीने. आता मंदिरामध्ये जाताना जवळ आजूबाजूच्या मंदिराला जाताना अशा पद्धतीने आपण काय करायचं की हळदी कुंकू ह्याच्यामध्ये न्यायचं आहे. तर रिकाम्या काडीच्या पेटीच्या बॉक्समध्ये इथं बघू शकता सहज अर्धा चमचा कुंकू अर्धा चमचा हळदसुद्धा याच्यामध्ये सहज बसते. जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा आपण ह्याच्यामध्ये नेऊ शकतो. अशा पद्धतीने हळदी कुंकू एकाच रिकाम्या काड्याच्या पेटीच्या बॉक्समध्ये आपण मंदिरामध्ये जाताना नेऊ शकतो बघा. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही काड्याच्या पेटीचा उपयोग नक्कीच करू शकता. त्या काड्याच्या पेटीचे रिकामे झाले बॉक्स टाकून न देता तुम्ही रोजच्या उपयोगामध्ये यांना छान असा नक्कीच उपयोग करू शकता. त्यानंतर आपण महिला किंवा गृहिणी काय करतो की बारीक जे काही कानातील आहे, कानात आपण वापरतो, इयरिंग वापरतो, जे कानातले आहेत ना ते लवकर सापडत नाही किंवा यांना ठेवण्यासाठी पण छोट्या छोट्या डब्यांची गरज असते आणि एकत्र जर ठेवले तर लवकर ते काही सापडत नाही. पण अशा पद्धतीने जर तुम्ही सेपरेट कानातले ठेवले एक एक तर नक्कीच उपयोगसुद्धा होईल. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट तर आपण बघा सर्वजण डांबर गोळ्या बाथरूममध्ये टॉयलेट बाथरूममध्ये ठेवत असतो. तर असे ह्या डांबर गोळ्या ठेवताना प्लास्टिकच्या पिशवीमध्ये जेव्हा पण आपण ठेवतो ना तर प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवल्यानंतर ते व्यवस्थित काही वाटत नाही. मग तुम्ही अशा पद्धतीने रिकाम्या काड्याच्या पेटीच्या बॉक्समध्ये जर दोन डांबर गोळ्या ठेवल्या अशा पद्धतीने बघा. आणि त्यानंतर आपण हा जो काही भाग आहे ना डांबर गोळ्या ठेवलेला आहे तर काडीची पेटी आपण इथं लावून घ्यायची आहे, अशा पद्धतीने बंद करून घ्यायची आहे किंवा थोडासा भाग तुम्ही इथं ओपन ठेवला तरीही चालेल किंवा सुईच्या मदतीने काटेरी पिनाच्या मदतीने इथं थोडेसे होल ठेवले तरीही चालेल. मी इथं थोडासा भाग काडीच्या पेटीचा ओपन ठेवलेला आहे जेणेकरून डांबर गोळ्याचा वाससुद्धा येईल. त्यानंतर मी सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे आणि सुईमध्ये धागा ओवल्यानंतर इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे काडीच्या पेटीला मी इथं अशा पद्धतीने थोडंसं शिवून घेणार आहे धाग्याच्या मदतीने. आता यानंतर काय करायचं आहे, जो काही धागा आपण शिवलेला आहे याची गाठ बांधून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण गाठ बांधून घेतल्यानंतर जे काही आपण टॉयलेट बाथरूममध्ये किंवा बाथरूममध्ये आपण जिथंही डांबर गोळ्या ठेवतो तर अशा पद्धतीने तिथं एखादा खिळा किंवा अशा पद्धतीने हा जो काही आपण धागा बांधलेला आहे आणि धागा अशा पद्धतीने इथं बाथरूममध्ये टांगून ठेवायचा आहे. बघा अशा पद्धतीने म्हणजे काड्याच्या पेटीचा सुद्धा उपयोग होतो आणि अशा पद्धतीने आपण धाग्यामध्ये सुद्धा डांबर गोळी म्हणजे बॉक्समध्ये रिकाम बॉक्समध्ये ठेवू शकतो. अशा पद्धतीने सुद्धा आपल्याला नक्कीच उपयोग होऊ शकतो. तर आशा करते की आजच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.